There's no one like you, my little girl. Your eyes so blue under those brown curls.
काय झालं होतं मागच्या महिन्यात जेव्हा प्रितिशला आम्ही डीमार्टला खूप दिवसांनी घेऊन गेलो ना, तेव्हा त्याने त्याला वाटेल ते पदार्थ किंवा आयटम्स घेतले होते मालामध्ये. आणि जनरली मुलं असंच करतात, तुमचीही मुलं असंच करत असतील. तर त्याने ना अमूलचं हे गार्लिक बटर घेतलं होतं, जे मी फ्रीजरला ठेवून दिलं होतं. आठवलं मला की म्हटलं चला प्रितिश आला ना की पहिलं आपण हे संपवूया, खूप दिवस ठेवायला नको. तशीही त्याची डेट खूप दिवसांची आहे, पण तरीसुद्धा. तर मी आज ब्रेकफास्टमध्ये हे गार्लिकवाले ब्रेड बनवले होते. तसंही खूप लेट झालं होतं उठायला, काल रात्री खूप वेळ गप्पा मारत राहिलो, त्यामुळं सकाळी उठून मॉर्निंग मॉर्निंग वॉक वगैरे असं काही झालेलंच नाही आहे. आणि मुलतानी माती आणि मसूरचा हा फेसपॅक बनवते आहे आंघोळीच्या अगोदर. ब्रेकफास्ट वगैरे करून घेतला आणि म्हटलं चला वीकेंड आहे, थोडीशी काळजी घेऊया स्वतःची. आंघोळीच्या अगोदर हे असं लावायचं आठवड्यातून एकदा दोनदा. हे डायरेक्ट आता केस धुवायचे आहेत मला. मी ना खूप दिवसांनी आज मेहंदी लावली होती म्हणून हे तेल वापरलं. मेहंदीचा पण रिझल्ट बघू आपण. मला तितकासा कलर इतका वाटत नाहीये, कारण पण बघूया. खूप काही माझे ग्रे नाहीये त्यामुळे ठीक आहे. हेअर वॉश केलाय मी, केस सुकले ना की मग मी तुम्हाला दाखवते की मेहंदीचा रिझल्ट कसा आहे. दुपारच्या जेवणासाठी मी बनवते इथे वांग्याची सुकी भाजी आणि अशी ही लोखंडी कढाईमध्ये बनवलेली भाजी. आ हा हा, काय लागते माहिती आहे चवीला, खूप छान लागते. जुन्या दिवसांची आठवण होते की अगदी खूप वर्ष अगोदर गावी लग्नामध्ये ही अशी वांग्याची भाजी असायची. आणि कोणी कोणी खाल्ली अशी भाजी नक्की सांगा. आमच्या साईडला तर हमखास ही अशी भाजी असायची. हां, त्या भाजीमध्ये तेल थोडं जास्त असतं आणि मी करताना थोडंसं तेल कमी घातलेलं आहे. तर सकाळी आम्ही उठण्या अगोदरच ना मम्मी उठल्या होत्या आणि त्यांनी खूप साऱ्या चपात्या म्हणजे लिटरली दहा बारा चपाती वगैरे करून ठेवलेल्या आहेत. उरलेला हा सारा स्वयंपाक मी करते आहे. भाजी करून घेतली. आहोंना ऑमलेट खायचं आहे, तर आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं मी नेहमी हाफ फ्रायच करत असते आणि बऱ्याच वेळा मी ते शेअरही केलं आहे. पण आज हे प्रॉपर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची असं घालून हे ऑमलेट आणि त्याच्यासोबतच कोशिंबीर बनवते. या दह्याच्या भांड्याबद्दल विचारलं जातं आहे, बट मी असं भांडं ऑनलाईन शोधलं, मला तर काही दिसत नाही की ज्याच्यावरती प्रॉपर असं दही वगैरे लिहिलेलं असेल. तर हे मी माझ्या एरियातील म्हणजेच लोकल मार्केटमधून, शॉपमधून आणलेलं आहे आणि चांगलं आहे. अडीचशे रुपयाला हे मला मिळालं होतं.
Soon you're on your way Promise me that you.
काकडी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, ब्लॅक पेपर पावडर, आपलं सैंधव नमक आणि चाट, थोडासा चाट मसाला अशा पद्धतीने मी कोशिंबीर बनवली. याला फोडणीवरून कढीपत्ता, जिरे, मिरची दिले तरी चालते, नाही दिली तरी चालते. तर मी नाही देणार आहे, उगाच एक्स्ट्राचं तेल नको जायला म्हणून. तर हे बघा, ज्या तव्यामध्ये चपाती केलेल्या होत्या त्याच तव्यामध्ये हे मी ऑमलेट बनवते. उगाच जास्तीची भांडी पडायला नको. जनरली डायनिंग टेबलवरती फक्त सकाळचा ब्रेकफास्ट होतो आणि चार पाच वाजताचा चहा आणि बाकीच्या वेळेला जर का गप्पा मारायच्या असतील वगैरे तर तिथे बसलं जातं बरं का. पण अशा वेळेला जेव्हा घरामध्ये मेंबर जास्त असतात तेव्हा अशी भारतीय बैठकच छान वाटते, हो की नाही. आणि शक्यतो आम्ही दोन्ही वेळचं जेवण हे असं बसून मांडी घालून जेवतो. सवय असायला हवी मांडी घालण्याची सुद्धा. आणि मी बाकीच्या साऱ्या भाज्या बनवते तोपर्यंत बहिणीने माझ्या म्हणजेच बंटीने मस्त असं आमरस बनवून फ्रीजला ठेवून दिलं होतं. तर छान असं दुपारचं जेवण झालं. यानंतर या दोघांचं काय सुरू आहे बघा इथे. इतकं ना पटतं दोघांचं, इतकं बॉन्डिंग स्ट्रॉंग आहे की मला चिडवलं जातं की तुझ्यावर नाही तर माझ्यावर जास्ती प्रेम आहे. तर मला सांगा. आणि <laughs> ही बहीण माझी मला चिडवते की म्हणे नाही तू जलसी करते आमच्यावरती, जलस आहेस. असं असतं का कधी? आईला आपल्या मुलाला मावशीने केलेले लाड कधी मावशीवरती जलसी करवतं का? तर नाही करवत.
पाचला दहा बाकी आहेत आणि मी आज इतक्या लवकर स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, कारण खूप दिवसांनी आज मी एका डान्सच्या वर्कशॉपला निघाली आहे. तर दोन दिवसाचा लावणीचा वर्कशॉप अटेंड करते मी आणि माहिती नाही की अंग हलणार आहे की नाही माझं, पण तरीसुद्धा मी धाडस करून निघाली आहे. जवळच आहे इथे. ॲक्च्युली ते लास्ट सॅटर्डे संडे होतं, तर पोस्टपोन हो पोस्टपोन होऊन ते या सॅटर्डे संडेला आलंय आणि मी अटेंड करते. तर म्हटलं चला, आराध्याला पावभाजी खायची आहे आणि <laughs> म्हणजे स्वयंपाक पण शॉर्टकटमध्ये पटकन होऊन जाणार आहे ना. असा मी साडेआठ नऊ नंतर येणार, म्हणजे साडे पावणे नऊ तर ॲक्च्युली होतील मला यायला, त्यानंतर येऊन मी कधी सारा स्वयंपाक करणार.
तर याच दोन्ही कारणामुळे मी पावभाजी बनवायचा डिसिजन घेतला आहे. आणि घरामध्ये खूप काही भाज्या अवेलेबल नाही आहेत, पण तरीसुद्धा ज्या काही असतील ना अवेलेबल त्या वापरून आता मी इथं पावभाजी बनवते आहे. त्यामध्ये गाजर, बटाटा आणि हा हिरवा मटार जो फ्रोझनवाला असतो डीमार्टमधून आणलेला, तर तो तो अवेलेबल असला की हे बघा अशा पद्धतीनं पटकन काहीही बनवता येतं मग. आणि कांदा, टोमॅटो सगळं काही मी चॉपिंग करून ठेवून जाणार आहे. मी जर का यायला वेळ झाला तर मग बंटी मस्त पावभाजीला फोडणी देईल आणि वेळ होणारच आहे असं मला वाटतंय, कारण वर्कशॉपचा आज पहिला दिवस आहे तर तो सुरू व्हायलाच पहिल्या दिवशी वेळ लागणार आहे. तरीसुद्धा मी लवकर न जाता अगदी वेळेवर जाणार आहे, म्हणजेच घरची माझी कामं होतील. कसं असतं ना आपल्या स्त्रियांचं, आपल्याला सगळं काही करायचं असतं, सगळ्या दगडांवरती एकाच वेळी पाय ठेवायचा असतो आणि मग त्यावेळेला ही अशी तारेवरची कसरत होते. आता बिना स्वयंपाक करता किंवा ही सारी तयारी न करता मी नाही जाऊ शकत, कारण मला माहिती आहे की इतक्या साऱ्यांचा स्वयंपाक हिलाही लोड होईल.
तर मला असं वाटत होतं की माझी पार्लरवाली मला बोललेली की मेहंदीनं ना केस खूप ड्राय होतात, आणि केस गळतात <laughs> म्हणून मला ना भीती होती की आज किती माझे केस गळत आहेत. तर मी जस्ट दुपारी केस धुतले, म्हणजे दुपारी म्हणजे अकरा सा अकरा वाजता काहीतरी सकाळीच, आणि त्यानंतर विंचरलेच नव्हते, तसेच ठेवून दिले होते. मी तसंच करते, ओल्या केसांमध्ये कधीच कंगवा नाही घालत किंवा हेअर ड्रायरनी वगैरे मी ड्राय नाही करत, नॅचरली मी केस सुकवते. आणि आत्ता मला केस किती गळले ते दाखवायचे आहेत तुम्हाला. हे बघा, तर हे इतके सारे केस गळलेले आहेत, म्हणजे हार्डली एक पंधरा वीस असतील का हो?
It's normal.
हां, शंभर शंभर केसांच्या आतमध्ये गळणारे संख्या असते ना केसांची, ती एकदम नॉर्मल असते. आणि हे तर खूपच नॉर्मल आहे. थांबा दाखवते मी. हे बघा, आणि गळ अंघोळ करताना वगैरे पण अजिबात गळलेले नाहीयेत. हे इतके सारे केस गळलेत, म्हणजेच माझे केस गळत नाहीत. बरं, आता आपण बघूया की मेहंदीचा रिझल्ट कसा आहे. ही मेहंदी मला असं वाटतंय की खूप पांढऱ्या केसांसाठी बनलेली नाही, ते पूर्णपणे जसं कलर कव्हर करतं ना तसं हे कव्हर होत नाही. हां, बघूया आपण. उन्हाला दाखवू काय जरा? हां, माझ्या केसांवरती जो रिझल्ट आलाय की नाही तो रिझल्ट बघून तुम्ही ठरवू शकता की घ्यायचं की नाही. हे बघा, मला असं वाटतंय खूप ग्रे हेअरसाठी नाही हे, कारण लाल लाल झालेत, राईट?
हम्म, लालच झाले सगळे.
लाल झालेत म्हणजे ते पांढरे आहेत ना, ते लाल लाल कम्प्लिटली दिसत आहेत. त्या पॅकेटवरती त्यांनी दिलं होतं असं की जर का तुमचे पूर्ण कव्हर होत नसतील तर तुम्ही महिन्यातून दोनदा अप्लाय करून बघा. तर बघूया करून. बाकी हेअर कलर चांगला दिसतोय,
येस.
चांगला दिसतो ना?
प्रितेशचा कुठं आहे? ए प्रितेश, ये.
हे बघा, उन्हाला घ्या थोडं दिसतोय.
हम्म.
तर मी जी काही ही रेडीमेड मेहंदी मागवली होती आणि परवाच्या व्हिडिओमध्ये मी टॅगसुद्धा केली होती, जर का कोणाला घ्यायची असेल तर प्लीज मला असं वाटतं खरं नका घेऊ तुम्ही, कारण माझे पुन्हा समोरचे जे काही ग्रे हेअर आहे ते ॲज it is दिसायला सुरुवात झालेली आहे एकाच वॉशमध्ये. आणि तुम्ही पाहिलं की प्रॉपर असा ना कलरसारखा रंग केसांना नाही चढत, म्हणजे जेव्हा आपण एखादा कलर अप्लाय करतो, यापेक्षा मला इंडस व्हॅलीचा कलर बेस्ट वाटला. तर मी विचार करते की नको मागवायला. मी आता बोलले तुम्हाला की मी पंधरा दिवसातून पंधरा दिवसांनी पुन्हा एकदा अप्लाय करेन, पण नाही, खूप कोरडे पडले ना केस की गळायला सुरुवात होतात. तर हा प्रामाणिकपणे दिलेला मी मेहंदीचा रिव्ह्यू आहे. नट हॅबिट अशी ती कंपनी आहे जिला मी टॅगही केलं होतं परवाच्या व्हिडिओमध्ये. पण मला असं वाटतंय माझ्या मैत्रिणींना माझ्यामुळं काही नुकसान नक्कीच व्हायला नको आणि लॉसही व्हायला नको, उगाच पैसे वेस्ट जायला नको, तर नका मागवू तुम्ही ती मेहंदी.
इतकी काही खास नाही. जर खूप कमी हेअर असतील ग्रे तर मागवू शकता, तर माझ्यासारखे किंवा माझ्यापेक्षा जास्त ग्रे हेअर असणाऱ्यांना काहीही उपयोग होणार नाही या मेहंदीचा. उगाचच ते पांढरे झालेले केस फक्त लाल लाल दिसायला सुरुवात होतात, जे अजिबात चांगलं दिसत नाही. तर चला, मी तयार होतीये आणि हे असं काहीसं कॉम्बिनेशन केले आज मी.
सहा वाजता आहेत आणि आम्ही अजून इथंच आहे. तर हा असा लुक केलाय मी, छान दिसते आहो.
हा फुल गिअरवाला प्लाझो आहे जो अगदी स्कर्टसारखा दिसतोय आणि हा शर्ट तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे माझ्या जुन्या मैत्रिणींना. तर हा केमिस्ट्री ब्रँडचा एक व्हाईट शर्ट आहे जो खूप मल्टीपर्पज आहे. वेगवेगळ्या आउटफिटवरती हा शर्ट आरामात जातोय. आता मी आणलेल्या कॉटनच्या साड्या, त्यामधली जी पॅरट ग्रीनवाली साडी आहे ना, तर त्या साडीवरती सुद्धा आणि ती इंडिगो, हा माझा शर्ट ब्लाऊज म्हणून जाऊ शकतो आणि मी तसं कॉम्बिनेशन नक्कीच करून तुम्हाला दाखवणार आहे. बरं, मी इथं एवढी का मिररसमोर सतत पाहतीये, तर माझे इयरिंग्स, मला ना झुमकी इयरिंग खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. तर छान दिसत आहेत ना इयरिंग्स आणि हे गेटअपसुद्धा अगदी. हा जो प्लाझो आहे ना, हा सुद्धा मी खूप वेगवेगळ्या प्रकारे ट्राय करू शकते, म्हणजे स्टाईल करू शकते.
Dream every single
पक्का.
इथे अगदी सोसायटीच्या जवळच जायचं आहे बरं का, पण तरीसुद्धा आहोंना सोबत घेऊन निघाली आहे. इतकं तयार झाल्यावर टू व्हीलरवर थोडी ना जातात.
अर्चनाला घेऊया आणि निघूया. इथे राहते या बिल्डिंगमध्ये.
तर माझ्याच सोसायटीमधील माझी एक मैत्रीण अर्चना, तीही येणार होती माझ्यासोबत. आम्ही दोघी अगदी धाडस करून आलेलो आहे इथे. आणि ही बघा, ही आहे शिल्पा शेलार, जिचा हा क्लास आहे. डान्स क्लास अगदीच छान आहे. मोठा हॉल तिने आता हा घेतला आहे. पूर्वी दुसरीकडे होता हिचा क्लास, आता वुड्सविले फेज थ्रीच्या समोर हा क्लास आहे, जिथे सकाळी झुंबा क्लासेस असतात, लहान मुलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस असतात. आणि शुभम बोराडे, जो महाराष्ट्राचा लावणी प्रिन्स म्हणून ओळखला जातो, हा बघा, बऱ्याच जणींना तुमच्यापैकी माहितीही असेल. तुम्ही याला सर्च करा यूट्यूबवरती, काय डान्स परफॉर्मन्स आहेत याचे, वा, खूप खूप म्हणजे खूप चांगला डान्सर आहे हा. आणि मुळात म्हणजे खूप गरिबीतून अगदी स्ट्रगल करत इथपर्यंत पोहोचला आहे. कलर्स मराठीवरती लागणारा ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमाचा हा विनर आहे आणि त्याची लावणी पहा त्या कार्यक्रमामधली, तुम्हाला यूट्यूबवरती अगदी सहज मिळून जाईल. स्त्रीच्या वेशभूषेमध्ये तुम्ही ओळखणारसुद्धा नाही याला की हा तोच आहे. तर खरं अट्रॅक्शन याचं होतं मला, की याला पाहायचं होतं आणि <laughs> मला असं वाटत होतं की मी शिकेन याच्याकडून आणि आम्ही ट्रायही केला, अगदी हंड्रेड पर्सेंट देऊन मी ट्राय केलं. पण तुम्ही पाहता याचे स्टेप्स बघा, किती क्लीन आणि किती छान आणि किती एनर्जेटिक करतोय हा. खूप दिवसांनी मी मात्र असं अचानक उठून डान्सला गेले. सारखं बस उठ बस उठ अशी स्टेप होती त्यामध्ये आणि लागला ना राव डावा पाय दुखायला, भरून आला तो पाय, म्हणजे लिटरली असा पेनही नव्हता करत, पण तो असा ना जाम झाला, एकदम भरून आला, कारण हेवी वर्कआउटच नाही आहे ना शरीराला.
साडेआठ होऊन गेले. वर्कशॉप संपवून मी आली आहे घरी. एक पाय माझा इतका सॉलिड दुखतोय ना, बस उठ बस उठ याच पायावर करून. पण मजा आली. ग्रेट आहे तो शुभम आणि स्मार्ट आहे दिसायला. तुम्ही त्याचे ना यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, बायकांच्या गेटअपमध्ये जेव्हा तो असतो त्याचे एक्सप्रेशन, आहा हा, त्याचा मेकअप, त्याचा लुक, त्याचे डान्स मूव्ज, आहा हा, असं वाटत होतं ना फक्त त्याच्याकडे बघत राहावं, आपण काही करूच नाही. चला आता उद्या, आज रात्री म्हणजे उद्या उठल्यानंतर पायाची काय कंडिशन असणार आहे त्यावरती डिपेंड आहे की उद्या जायचं की नाही. मैत्रीण आहे समोर, ती विचारते की गाडी काढताय की पार्क करताय. समोर गाडी आहे त्यांची. चला चला, पावभाजी रेडी आहे. कसे भाजायचे? जसे भाजतीस तसे भाजायचे. अगं तवा बंद आहे.
बंद केलाय मी, चिटकाय लागलं मला येणं भाजी.
वेगळे पाव आहेत का ग हे?
हम्म, तसं वाटायला चिटकायलाच लागले ते.
शांतनू, रिझल्ट कधी आहे तुझा?
आमचा अजून कन्फर्म नाही आहे.
आणि उद्या बहुतेक बारावीचा रिझल्ट लागणार आहे सीबीएसई वाल्यांचा, हो ना प्रितीश?
हो हो.
होय.
होय.
माझी फ्रेंड अर्चना, जिच्यासोबत मी आता गेले होते, तिची मुलगी मेन्स दिली आहे तिनं.
हम्म.
हम्म.
मेन्स रिझल्ट लागला?
हा.
कधीच झालं.
अरे यार, विचारायला हवं होतं, मी विसरले.
हम्म.
ती बोलली उद्या कदाचित आमचा बारावीचा रिझल्ट लागणार आहे.
होय.
एवढं पर पक्क कसं काय माहिती आलं? येतं का ते आदल्या दिवशी?
येते येते.
न्यूज.
मग काय अजून शांतनू?
काही नाही, all good.
All good.
Yes.
पहिला आमचा लागणार आणि मग तुझा लागणार ना रिझल्ट?
कदाचित हो.
सीबीएसई पहिलं.
नाही, ट्वेल्थचा लागला ह्यांचा पण.
हो, नाही पहिले.
तुमचा संडेला लागेल का नाही? तुमचा पण मंडेला लागणार.
नाही नाही. हो, पण बघू आता. Will see, will see.
मंडेला लागणार बघ.
Okay, it's best of luck. काय नाही, आपला रिझल्ट चांगलाच येणार आहे, है ना?
होय, कदाचित.
कदाचित नाही, चांगलाच येणार रिझल्ट.
हिंट.
तिसरी वेळ आहे ही लर्निंग लायसन्सला अप्लाय करण्याची.
Let's hope की आता यावेळी तरी माझं परमनंट लायसन निघेल. किती वेळा काढायचं ना हे लर्निंग लायसन. आणि मी ना या वेळेला परमनंट लायसन काढूनच सोडणार आहे. हां, मी प्रत्येक वेळेला असं म्हणते, पण काय झालं होतं माहिती आहे का, लास्ट टाईम आमच्या ना ॲड्रेसचा इश्यू झाला होता. तिथे जाऊन डॉक्युमेंट सबमिट करायचे असतात हे माहितीच नव्हतं आणि आम्ही मात्र वाट पाहत बसलो आहे की ॲड्रेस चेंज झाला की येईल घरी म्हणून, आणि आलंच नाही. आणि या केसमध्ये माझं लर्निंग लायसन एक्सपायर होऊन गेलं आणि पुन्हा आता परमनंटला अप्लाय करण्यापूर्वी अगदी सुरुवातीपासून म्हणजेच त्यांच्या नियमानुसार लर्निंग काढावं लागलं. बरं ते जाऊ दे आता. हे बघा, इथे मी हे आहाबाहाचं ऑर्डिनरी पिलिंग सोल्युशन लावते. आता हे पुन्हा इथे दाखवण्याचं रिझन असं की मला खूप कॉमेंट आल्या की तू लिंक शेअर कर की हे तू काय यूज करते. तर मला इथे सांगायचं आहे, सुरुवातीला तुम्ही पॅच टेस्ट घ्या जर का तुम्ही हे मागवलं असेल, वापरणार असाल तर. आणि अजून एकदा मी तुम्हाला सांगते की जेव्हा लावायला स्टार्ट कराल ना तर तेव्हा अगदी सुरुवातीला पाच सहा मिनिटच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही हळूहळू टाईम वाढवून दहा मिनिटापर्यंत या. दहा मिनिटापेक्षा जास्ती बिलकुल नाही लावायचं. हं? आणि यानंतर वॉर्म वॉटरनी किंवा नॉर्मल वॉटरनी चेहरा स्वच्छ धुवायचा आणि एक छानसं मॉइश्चर लावायचं. इथे माझ्याकडे दोन मॉइश्चरायझर आहेत, जसं की सेताफिलची मॉइश्चरायझर क्रीमही आहे आणि लोशनही आहे. तर मी आज क्रीम यूज करते. बाकी ॲक्टिव्ह कोणतीही क्रीम किंवा सीरम त्या दिवशी लावायचं नाही, हे मात्र पक्कं लक्षात असू द्या. हां, चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि पहिल्यांदाच मला बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. चला बाय, लव you all. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये.